नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पंधरा ते सोळा ऑक्टोबरपासून आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पावसाचे वातावरण तयार होताना पाहायला मिळेल. यामध्ये काही भागात जोरदार तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान पाहायला मिळू शकतो. मात्र राज्यातील काही भागात आपल्याला पावसाऐवजी ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकते, असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. मात्र त्या दरम्यान आपल्याला थंडीचं प्रमाण देखील थोडं कमी झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाने असे संकट उभारले आहे की या वर्षातील दिवाळी आपल्याला पावसामध्ये जाते की काय, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये येत आहे. त्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये चांगलाच पाऊस आपल्याला दिसून येत आहे. तसेच कराड, विटा, कोची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, सातारा या भागांमध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पंधरा ऑक्टोबर नंतर पाहायला मिळेल. मात्र पुणे, खेड, अहमदनगर, जेजुरी या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याच्या विजांचे प्रमाण जास्त राहणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. मित्रांनो, आपल्याला जास्त करून पाऊस हा कोल्हापूर, सांगली, जामखेड, करमाळा या भागांमध्ये पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे कोकणात चिपळूण, रत्नागिरी, दापोली, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. या संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस चौदा ते पंधरा ऑक्टोबर नंतर पाहायला मिळेल. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्याच्या या भागात आपल्याला पावसाची शक्यता फार कमी पाहायला मिळेल. या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे व थंडीचं प्रमाण थोडं कमी प्रमाणात राहणार आहे. तर यातील रत्नागिरी या परिसरात आपल्याला पावसाचा जोर सर्वाधिक पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये लातूर, उदगीर, परळी, नांदेड, अहमदापूर, बीड, कळंब या सर्वत्र परिसरांमध्ये सुद्धा आपल्याला पंधरा ऑक्टोबर रोजी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील काही परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर व तसेच या संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र यातील बीड, माजलगाव या परिसरात पावसाचा जोर जास्त राहू शकतो. पुढे विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये सविस्तर पाहायचे झाले असता चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. तर दुपारनंतर यातील बहुतांश भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट व तसेच विदर्भाच्या या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र विदर्भामध्ये आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. मित्रांनो, खानदेशच्या मित्रांनो खानदेशच्या भागात पाहिले तर या भागात सुद्धा आपल्याला थोड्या प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, जळगाव या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र नंदुरबार, धुळे व इतर परिसरात वातावरण हे कोरडे पाहायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.